आज दिनांक 19 सप्टेंबर 2025 रोजी जिल्हा परिषद केंद्रीय शाळा खेर्डा येथे छत्रपती शिवाजी महाराज अभियान समाधान शिबिर संपन्न झाले. या कार्यक्रमाकरिता उद्घाटक म्हणून माननीय आमदार तथा माजी कॅबिनेट मंत्री संजय कुटे, प्रमुख पाहुणे म्हणून माननीय तहसीलदार श्री पवन पाटील, माननीय गट विकास अधिकारी श्री संदीप कुमार मोरे हे होते. तर अध्यक्षस्थानी खेर्डा बुद्रुक सरपंच मनकर्णाबाई पिंपळकर तसेच फुलवंताबाई चव्हाण सरपंच खेर्डा खुर्द तसेच रेखाताई चव्हाण सरपंच निंभोरा हे उपस्थित होते. प्रास्ताविक करताना श्री पवन पाटील तहसीलदार यांनी समाधान शिबिर योजनाचा लाभ सर्व ग्रामस्थांनी घ्यावा असे आवाहन केले व छत्रपती शिवाजी महाराज समाधान शिबिराचा उद्देश समजून सांगितला. तसेच माननीय आमदार डॉक्टर संजयजी कुटे साहेब यांनी आत्मनिर्भर भारत स्वदेशी वापरविषयी माहिती दिली व महिलांसाठी स्वतंत्र पतसंस्था निर्माण होत असून त्यामध्ये सर्व महिला संचालक असल्याचे सांगितले. तर अधिकारी व कर्मचारी यांनी आपले काम विहित वेळेत चांगले करावे असे सांगितले. यावेळी माजी सैनिक चंद्रकांत देशमुख, गजानन मानकर, सुनील झांगोजी, दामोदर आशिष, वासुदेव वानखडे यांचा मान्यवरांच्या हस्ते यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी विविध दाखले वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाकरिता राजेंद्र उमाडे, माजी जिल्हा परिषद सभापती प्रवीण भोपळे, रंगराव देशमुख, दिलीप राठी, समाधान खिरोडकर, श्याम बापू देशमुख, वसंतराव जाधव, ज्ञानदेवराव राजणकर, प्रदीप मोरखडे, कैलासराव दामोदर, अमोलराव देशमुख, परमेश्वर वानखडे, श्री वानखडे, सर्व पोलीस पाटील, सन्माननीय आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, प्रतिष्ठित नागरिक हजर होते. यावेळी सर्व कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता ग्राम महसूल अधिकारी SS काळे, ग्राम महसूल अधिकारी चौरे साहेब, ग्राम महसूल अधिकारी आदिती मुळे, ग्राम महसूल अधिकारी गणेश सोळंके, सर्व ग्रामस्थ, सर्व ग्रामस्तरीय कर्मचारी, विविध विभागाचे कर्मचारी, आरोग्य विभागाचे डॉक्टर मोहम्मद शकील व सर्व कर्मचारी व अधिकारी, सर्व ग्रामपंचायत कर्मचारी, शाळेतील सर्व कर्मचारी, शिक्षक यांनी प्रयत्न केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ग्राम महसूल अधिकारी गौतम वाघ यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्री VS Shinde, मंडळ अधिकारी जामोद यांनी मानले. कार्यक्रमाकरिता जामोद महसूल मंडळातील सर्व ग्राम महसूल अधिकारी, सर्व ग्रामसेवक व कर्मचारी उपस्थित होते.